हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहे आणि मुलांना चटपटी खायला पाहिजे. दुपारच्या वेळेला मुलांना भूक लागते, मग अशा वेळेस काय करायचं म्हणून मी पटकन होणारा हा एक चिवडा, आणि हा चिवडा मी अतिशय 10 मिनिटामध्ये करून दाखवणार आहे. काही याच्यामध्ये जास्त साहित्य आपल्याला टाकायचे नाही आहे. मग विचार केला की आता करायचं काय, आणि घरी आपल्यालासुद्धा भूक लागते, मोठ्यांनासुद्धा भूक लागते. कधी कधी काय होते, आपल्याला वेळ नसतो करायला. म्हणजे चला आपल्याकडे पोहे तर आहेच, असतातच आपल्याकडे पोहे, म्हणून मी पोहे घेतले. पातळ पोहे घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, मीठ टाकायचं आणि किंचित हळद टाकायची आणि मध्यम आचेवर आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहे. जास्त कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे नाही, थोडेसे भाजून घ्यायचे आपल्याला, 2 ते 5 मिनिटपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी आता हे पूर्ण पोहे असे छान भाजून घेणार आहे आणि भाजून झाल्यानंतर त्याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर हिरवी मिरचीचे काप टाकायचे. आता इथे हिरव्या मिरच्याचा जास्त उपयोग नाही करणार आहे, कारण मला तिखट टाकायचं आहे. आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे थोडे होऊ द्यायचे आपल्याला, तेलामध्ये थोडे चांगले झाले नंतरच आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आता झटपट असा मी चिवडा करून दाखवणार आहे. आणि चिवडा कधीही आपल्याकडे असला म्हणजे कसं आपण त्याला वेगवेगळ्या पद्धतीने करून खाऊ शकतो, म्हणून म्हटलं चिवडाच करून ठेवायचा, 15 दिवस काही रेस्ट आपल्याला. मग त्यानंतर आपल्याला डाळिया टाकायचं आहे. कढीपत्त्याची पानं घ्यायची, ते सुद्धा धुवून आपल्याला यूज करायचं आहे आणि तेलावरच चांगलं होऊ द्यायचं आहे. आता ह्या चिवडा करण्याची पद्धत माझी अतिशय सिंपल पद्धतीची आहे. त्यामध्ये मी धने घेतले होते, त्याला थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे आणि टाकायचे. धन्याने कसं आहे, चिवड्याला टेस्ट अतिशय सुंदर येते, म्हणून धने टाकायचे त्यामध्ये आपल्याला. नंतर थोडी हळद टाकायचं, तिखट टाकायचं आणि मीठ टाकायचं. सगळं आता आपल्याला मसाला छान झालेला आहे आणि पूर्ण मसाला आपल्याला पोह्यावर टाकायचा आहे. आता त्याच कढईमध्ये मी काय केलं, मुरमुरे होते ना, ते मुरमुरेसुद्धा थोडेसे गरम करून घेतले, अनायसे त्याला तेल होतच लागून, म्हणून मुरमुरेसुद्धा आपल्याला त्या पोह्यावर टाकायचे आहे.
आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने करायचं, झाऱ्याने करायचं आणि नंतर आपल्याला हाताने करायचं आहे, का जेणेकरून सगळा मसाला कसं पोह्याला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हा एकत्र पूर्ण करून घ्यायचा आहे. बघा अतिशय सुंदर असा छान असा चिवडा झालेला आहे. आता चिवडा देण्याच्या वेळेस नुसता आपण प्लेटमध्ये चिवडा देतो आणि खातो, तो वेगळ्या पद्धतीने जर करून दिला भेलसारखा तर कसा तो छान लागतो. मग त्यामध्ये तुम्ही टमाटर, कांदे, शेव टाकायचं, कोथिंबीर आणि एक लिंबू द्यायचं, म्हणजे आपला हा भेल चिवडा झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मी माझ्या मिस्टरांनासुद्धा हा चिवडा नेऊन दिला, त्यांनासुद्धा खूप आवडला.